हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. हिरवं वाटण बनवून करूया खारं वांग. गॅसवर कढई तापत ठेवत आहे. प्रथम जाडसर मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, तो आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. आपल्याला ज्या प्रमाणामध्ये वांगी बनवायची त्या प्रमाणामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट आणि इतर मसाला वापरायचा आहे. आता त्यामध्येच मी ही किसून भाजून घेतलेलं खोबरं आणि तीळ याचं वाटण करून घेत आहे. साधारण तीन ते चार चमचे खोबरं आहे आणि दोन चमचे तीळ आहे, त्याचं मी आता वाटण करून घेत आहे. हे सगळं पाणी न वाटताच आपण वाटण करून घेत आहोत. आणि खोबऱ्याचं पण वाटण तयार झाले, त्यात आपण काढून घेऊया. हिरव्या मिरचीचं वाटण करून घेत आहोत. तर प्रथम लसूण घेत आहे, त्यामध्येच आल्याचा तुकडा, त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या, आपल्या आवडीच्या नुसार तिखट वापरायचं आहे. जर तुम्हाला चालत असेल तर अजून थोडीशी मिरची वापरू शकता. आणि देठासहित कोथिंबीर. याचं पाणी न टाकताच आपण वाटण करून घेणार आहोत. त्यामध्येच टाकून घेत आहे कढीपत्त्याची पाने. याचं पण आपण बारीक वाटण करून घेऊया. ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्या धने पावडर, पाव चमचा हळद आणि मीठ टाकून घेत आहे. हे सर्व साहित्य असं एकत्र करून घेऊया. वांग्यामध्ये असं भरून घेणार आहोत, यामुळे वांग्याची चव खूप छान लागते. हे असं मध्ये भरण भरल्यामुळे वांग्यामध्ये जो आळणीपणा लागतो मध्ये, तर तो लागत नाही आणि वांगी खायला खूप चविष्ट लागतात. बघा, अशा पद्धतीने पूर्ण असा चमचा आपला खा चाकू पूर्ण असं व्यवस्थित हे करून घ्यायचा. प्रथम मसाला तयार करून घेत आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी साधारण दोन चमचे तेल टाकून घेत आहे. पाव चमचा मोहरी, चमचा जिरे. मोहरी चांगली तडतडते तर दालचिनीचा तुकडा, त्यानंतर चार लवंगा आणि चार मिरी, दोन तमालपत्र, कढीपत्त्याची पाने आणि हा बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकून घेत आहे. हिंग चिमूटभर. कांदा चांगला परतून घेऊया. प्रमाणानुसार मीठ टाकत आहोत. आपण वांग्यात पण मीठ भरलेलं आहे, त्यामुळे प्रमाणानुसार मीठ टाकायचे आहे. आपण वांग्यांमध्ये धने पावडर टाकली, एकदम थोडी टाकते. त्यानंतर आपण हे जे वाटण तयार करून घेतले ते टाकून घेत आहे. हिरव्या मिरची, आलं आणि लसूण, कढी कढीपत्ता, कोथिंबीर याचं, आणि चांगलं परतून घेऊया. परतून घेत आहे.
आणि आता आपण हे जे वाटण तयार केले शेंगदाणे, नंतर शेंगदाणे आणि तीळ भाजून घेतलेलं खोबरं पण एकत्र करून घेत आहे. आणि आता आपण चांगलं परतून घेऊया हा मसाला, म्हणजे मसाला कचरट लागत नाही आपला. एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत. पूर्ण मसाला असा छान काढून घ्यायचा. त्याच कढईमध्ये पुन्हा एक चमचा तेल टाकून घेऊया. आणि आता आपण हे मीठ आणि पीठ लावून ठेवलेली जी वांगी तर ती यामध्ये चांगली परतून घेऊया. आपली ही वांगी बऱ्यापैकी परतली गेली आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकून आपण हे जे वाटण तयार केले तर ते पाणी त्यामध्ये टाकून घेऊया आणि वाफ येण्यासाठी ठेवूया. त्यावर झाकण ठेवत आहे. आता बघूया आपण. वा मस्त. अशा पद्धतीने बऱ्यापैकी यामध्येच असे वांगे शिजले जातात. आता त्यामध्ये आपण साधारण पाव पाऊण चमचा गरम मसाला टाकून घेत आहोत. जर नसेल आवडत तर नाही टाकला तरी चालतो. आणि हे तयार केलेलं जे पूर्ण वाटण आहे ते आता मी त्यामध्ये टाकून घेत आहे. आता आपण हा मसाला एकत्र केलाय, दोन मिनिटं मस्तपैकी शिजू देऊया. आणि आपल्याला लागे लागत असेल तर आपण थोडासा रस्सा पकडण्यासाठी त्यात कोमट पाणी टाकायचं. प्रथम आपण हा मसाला छान एकत्र करून घेऊया. आता बघूया आपला मसाला मिक्स झालाय की नाही. वाव, मस्त दिसतंय ना एकदम छान. हिरव्या मिरचीचे वाटण करून बनवूया खारं वांग. अशा प्रकारचं वांग तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसं झालंय ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.